अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आजच्या घडीला प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा हा हवाच आहे. असं कुणीच नसेल की जे सांगेल की मला पैसा नकोय. बघा, किमान आपल्या ज्या महत्त्वाच्या गरजा असतात ह्या महत्त्वाच्या गरजा पूर्ण होण्या इतकी तरी आर्थिक प्राप्ती आपल्याकडे नक्की असावी. प्रत्येकाला एक वाटत असतं की मी जे दिवस सहन केलेले आहेत किंवा मी जे दिवस भोगलेले आहेत, मी जी आर्थिक चणचण काढलेली आहे, मी जी गरिबी सहन केलेली आहे, ही किमान माझ्या मुलांच्या आयुष्यात तरी नसावी. त्यांचे तरी दिवस चांगले असावे, त्यांच्या आयुष्यात तरी पैशाचा लाभ हा नक्कीच असावा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे किंवा अशा काही गोष्टी सांगणार आहे. हे उपाय केल्याने किंवा या सेवा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये असणारी आर्थिक चणचण कुठेतरी कमी होईल. तुमच्या आयुष्यात असणारे जे दारिद्र्य आहे ते संपत जाईल आणि तुमची आर्थिक प्रगती ही झपाट्याने होत जाईल. बघा, बरीचशी अशी लोकं तुम्ही बघितली असतील की जी लक्ष्मीची माग लक्ष्मीच्या मागे धावत असतात. लक्ष्मी पुढे पळत असते आणि ही लोकं लक्ष्मीच्या मागे लक्ष्मीच्या पाठीमागे धावत असतात, पण ती लक्ष्मी कधी प्राप्तच होत नाही. तर बरीच लोकं अशी असतात जी दिवसरात्र मश कष्ट मेहनत करत असतात, पैशांचा लोभही नसतो, खूप पैसा यावं असं मनातही नसतं, पण तरी पण त्यांच्याकडे लक्ष्मी प्रसन्न असते. बऱ्याच लोकांना काहीही न करताही लक्ष्मी प्रसन्न असते, तर बऱ्याच लोकांना खूप कष्टाने मेहनत करूनही लक्ष्मी प्रसन्न नसते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षितही होईल, लक्ष्मी तुमच्याकडे धावत येईल आणि तुमच्याकडे अखंड स्वरूपाने प्राप्त लक्ष्मी असेल ती स्थिर होईल. म्हणजे पैशांची आवकही वाढत जाईल, पैसा येतही जाईल, चहूबाजूने पैशांचे मार्गही खुले होत जातील आणि तुमच्या घरामध्ये असणारा जो पैसा, सोनं, चांदी, नाणं जे काही असेल ते कुठेतरी स्थिरही होईल. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा येतो पण तो टिकतच नाही. पैसा यायला एक वाट असते पण जायला मात्र हजारो वाट असतात. असं काही घडत असेल तर या उपायानंतर तुमच्याकडे पैसा येईलही आणि आलेला जो पैसा आहे तो टिकेलही. बघा, <clears throat> आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप पैसा नसेल तरी पण चालेल, पण कुणाकडने उसने मागा इतके किंवा कुणाकडनं तरी उधार घेण्या इतकी इतकी तरी गरिबी नसावी. आपलं स्वतःचं जे काही आहे ते व्यवस्थित करू शकू, मुलांचं व्यवस्थित भागवू शकू, घरातलं जे रुटीन आहे किंवा घरामध्ये जे काही लागतं आपण आणतो ठेवतो ते तरी आपण आपल्या पैशाने करू, इतका तरी पैसा आपल्याकडे नक्कीच असावा. आणि आत्ता जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्याकडे इतका तरी पैसा नक्कीच असेल की तुम्ही तुमच्या घरातलं आणि तुमच्या मुलांचं व्यवस्थित करू शकाल. बघा, तुम्हाला रविवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा कुठल्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे.
उपाय सांगण्याच्या अगोदर अगदी छोट्या छोट्या काही गोष्टी तुम्हाला सांगते. बऱ्याच लोकांना सवय असते की समोरून कुणी आपल्याला पैसे दिले तर ते हातात कोंदायची आणि खिशात ठेवायची. बऱ्याच वेळा आपण इकडे पैसे ठेवतो, बऱ्याच वेळा आपण कसेही आपले जे अस्ताव्यस्त असणारे जे पैसे असतात ते आपण हातामध्ये कोंदतो, पॉकेटमध्येही तसेच दाबून ठेवतो. बऱ्याच बायका अशा असतात की त्या पर्समध्ये जेव्हा पैसे ठेवतात ते एनी टाईम कोंदलेले पैसे असतात. लक्षात ठेवा, जर तुम्ही कोंबून आपल्या जवळ किंवा आपल्या पर्समध्ये पैसे ठेवत असाल तर तो लक्ष्मीचा अपमान आहे. आणि ज्या ठिकाणी लक्ष्मीचा अपमान होतो, जिथे तिला कोंबली जाते त्या ठिकाणी ती कधीच खुश नसते, कधीच प्रसन्न नसते. ही सवय तुम्हाला असेल तर ती आत्ताच काढा. पैशांच्या व्यवस्थित घड्या करायच्या आणि त्या व्यवस्थित आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायच्या. त्याने आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न होते. लक्ष्मी ही लक्ष्मीकडे खेचली जाते. जेव्हा तुमच्याकडे ही अशी व्यवस्थित लक्ष्मी असते तेव्हा समोरील लक्ष्मी लक्ष्मी ही तुमच्याकडे सदैव प्रसन्न राहते. बघा, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल, कुठलंही काम असेल, महत्त्वाचं काम असेल, आर्थिक काम असेल, कुठलं लोनचं काम असेल, कोणाचं देणं घेणं असेल, जेव्हा तुम्ही या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्या वरच्या खिशात एक दोन तीन चार पाच अशी कितीतरी नाणी, पाचपर्यंत, एक रुपयाचं नाणं, दोन रुपयाचं नाणं, तीन रुपयाचं नाणं, पण खळखळणारे जे चार पाच नाणी असतात ना ती आपल्या वरच्या पॉकेटमध्ये ठेवून द्यायची किंवा आपले जे आपले जे खिसे असतात पॅन्टचे त्याच्यात ठेवले तरी चालतील. पण हे खळखळणारी आपल्यासोबत जर असतील किंवा ही नाणी जर आपल्या पर्समध्ये असतील, आपल्या खिशात असतील तर लक्षात ठेवा तुमच्याकडे माता लक्ष्मी धावत येते. याच्यानंतर बरेच लोक पैसे जेव्हा मोजतात तेव्हा त्याला थुंकी लावतात. बघा, थुंकी लावून ती पैसे मोजले जातात. मी बऱ्याच लोकांना बघते, जर तुम्ही लक्ष्मीला आपली थुंकी लावत असाल तर सांगा तुम्ही मला, लक्ष्मी कधी तुमच्याकडे प्राप्त राहील का? लक्ष्मी कधी प्रसन्न राहील का? तो पैसा टिकेल का? अजिबात नाही. ह्या सवयी असतील तर ह्या सवयी आत्ताच मोडा. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना अशी सवय असते की पैसा फक्त घ्यायचा, पैसा आला पाहिजे, तो कुठंच खर्च करायचा नाही, कुठंच नको, पैसा काढायचाच नाही. जर तुम्ही असा पैसा दाबून ठेवत असाल ना तर तो येण्यापेक्षा खर्च जास्त होईल, मग खर्चाच्या वाटा ज्या आहेत ना त्या जास्त निघायला सुरुवात होतील. त्यामुळे पैसा आला तर तो थोडासा खर्च पण करा, कारण जेव्हा तुम्ही खर्च कराल तेव्हा येण्याच्या हजारो वाटा मोकळ्या होतील. ठीक आहे, आता ह्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नेहमी लक्षात ठेवा. आता आजचा महत्त्वाचा उपाय, हा उपाय रविवारी करा, बुधवारी करा, पौर्णिमेला करा किंवा कुठल्याही अमावस्येच्या दिवशी करा. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत पाच हिरव्या रंगाचे वेलदोडे, हिरव्या रंगाचे पाच वेलदोडे आणि त्याच्यासोबत हिरव्या रंगाचा एक तुम्हाला कापड लागणार आहे. सगळ्यात अगोदर कापडावरती हे पाचही जे वेलदोडे आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्याला तुम्हाला एक घट्ट गाठ मारून त्याला हिरव्या रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. समजा मी हा कापड घेतलेला आहे, याच्यात वेलदोडे ठेवलेत, तर याला अशी एक घट्ट गाठ मारायची आहे आणि ते वरचं टोक असं आपलं निघेल तर त्याला तुम्हाला एक हिरव्या रंगाचा चार पाच वेळा धागा गुंडाळून त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे. आता ही जी पोटली तयार होईल ही तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल त्यांच्या उजव्या बाजूला तुम्हाला ठेवून द्यायची आहे. जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, धनाला आकर्षित करण्यासाठी किंवा धन जे आहे त्यात वृद्धी होण्यासाठी विनंती करायची आहे. त्याच्यानंतर धूप दीप म्हणजे दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, एका वाटीत कापूर पेटवायचा आहे, त्या कापराचा धूर दाखवायचा आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर ती जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, हाताची मूठ बंद करायची आहे आणि त्याच्यानंतर आता जो मंत्र सांगते तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम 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 हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. आपली जी पर्स असेल ज्यात तुम्ही पैसे वगैरे ठेवता तर त्या पर्समध्ये ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. अखंड रूपाने हे स्थिर करा. जेव्हाही महिन्याची पौर्णिमा येईल त्या पौर्णिमेच्या दिवशी पोटली काढायची, देवघरात ठेवायची, धूपदीप दाखवायचं, ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतर ती उचलून आपल्या पॉकेटमध्ये पुन्हा ठेवून द्यायची. फक्त प्रत्येक पौर्णिमेला ती चार्ज करत राहायची. ही पोटली तुमच्या आयुष्यात धन वाढवत राहील. बघा, वेलदोडा जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, धनाला आकर्षित करण्यासाठी असेल, आर्थिक वृद्धी करण्यासाठी असेल किंवा पैशासंदर्भातील सगळ्या समस्या सोडवायच्या असेल तर त्याच्यासाठी वेलदोड्याचा उपाय हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा तुम्ही हे पाच वेलदोडे त्या हिरव्या रंगाच्या कापडात ठेवाल आणि जेव्हा त्याला तुम्ही हिरव्या रंगाचा धागा गुंडाळाल त्या क्षणात तुमच्याकडे ही जी आहे ही आर्थिक सुबकता वाढवणारी, आर्थिक प्रगती होणारी ही पोटली तयार होईल, जी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असेल. आणि जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेली पोटली स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा तुमच्या या पोटलीकडे माता लक्ष्मी सदैव आकर्षित राहील. चार पैसे मागे पडतील इतका पैसा तुमच्याकडे यायला लागेल, धनाची आवक वाढायला लागेल, तुमचं, तुमच्या मुलांचं, सगळ्यांचं अगदी व्यवस्थित होईल. बघा, हा उपाय तुम्ही तुमच्यासाठी करू शकतात, मुलांसाठी करू शकतात, पतीसाठी करू शकतात. घरामध्ये चार पाच व्यक्ती कमावणार आहेत. या रविवारी कराल तर रविवारी स्वतःसाठी करा, पौर्णिमेच्या दिवशी कराल तर पतीसाठी करा, त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी कराल तर तुम्ही तुमच्या नवऱ्या नवऱ्यासाठी किंवा मुलासाठी करा. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस एक एक व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करून ठेवा. समजा आज मी हा उपाय रविवार आहे तर मी माझ्यासाठी केला आहे, पुढचा रविवार येईल तेव्हा पतीसाठी करा, त्याचा पुढचा रविवार येईल तेव्हा तुम्ही मुलांसाठी करा. प्रत्येकाच्या पर्समध्ये किंवा प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये तुम्हाला एक एक पोटली ही स्थिर करायची आहे. लक्षात ठेवा, एकाच वेळी तीन चार जणांसाठी हा उपाय करता येणार नाही, एका दिवशी फक्त एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करता येणार आहे. तर आजचा उपाय कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तसंच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.